एक काळ असा होता की तेव्हा म्हटलं जायचं वक्ता दशसहस्रेषु, म्हणजे दहा हजारातनं एक वक्ता व्हायचा. पण आज मात्र परिस्थिती अशी आहे की क्षेत्र कुठलंही असू द्या, संस्थात्मक, राजकीय, औद्योगिक, व्यावसायिक किंवा कोणतंही कोणत्याही क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या प्रत्येकाला आपलं व्यक्तिमत्व प्रभावी बनवण्यासाठी गरज आहे वक्तृत्व कौशल्य, भाषण कौशल्य येण्याची. आणि त्याच अनुषंगानं आम्ही तीन दिवसीय निवासी कार्यशाळा, थ्री डेज रेसिडेन्शियल वर्कशॉप आयोजित केलेला आहे, ज्यामध्ये तुमचा आवाज, शब्दसाठा, देहबोली, भाषणाचे विविध प्रकार असतात, त्यानुसार मुद्द्याची मांडणी कशी करायची, याशिवाय भाषणासाठी लागणाऱ्या तात्पर्यकथा, म्हणी, वाक्प्रचार, शेरोशायरी या सर्व गोष्टी तुमच्याकडनं करून घेतल्या जातात. या तीन दिवसांमध्ये तुमच्याकडनं भरपूर भाषणाचा सराव करून घेतला जातो आणि एक आत्मविश्वासपूर्ण वक्ता तुमच्यातला निर्माण करण्याची जबाबदारी ही आमची असते. म्हणून कोणत्याही क्षेत्रामध्ये काम करत असणाऱ्या प्रत्येकाला जर असं वाटत असेल की मला भाषण कला किंवा वक्तृत्व कौशल्य हे गरजेचं आहे, त्यानं आमचा थ्री डेज रेसिडेन्शियल वर्कशॉप नक्की जॉईन करावा.